रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाद्रपद पौर्णिमा आलेली आहे. या दिवसापासून पितृपक्षाला सुरुवात होईल. पितृपक्ष हा साधारणपणे पंधरा सोळा दिवसांचा असतो. यंदा एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व पितृ अमावस्या असल्याने याच दिवशी पितृपक्ष देखील संपेल. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्षाविषयी थोडीशी माहिती देते की पितृपक्षामध्ये काय खावं, काय खाऊ नये, त्याचबरोबर पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी खरेदी करू नये, थोडक्यात काय पितृपक्षाचे नियम तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून जातील, ज्याचा फायदा तुम्हाला तुमच्या पितरांचं श्राद्ध करण्याच्या निमित्ताने नक्कीच होणार आहे. विनंती करते की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून सर्व काही व्यवस्थित समजेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या पितरांची तिथी लिहायला अजिबात विसरू नका. म्हणजे तुमच्या घरी पितृश्राद्ध नक्की कोणत्या तिथीला असतं तर त्याची तिथी तुम्हाला कमेंट्समध्ये लिहायची आहे. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. बघा मंडळी, पितृपक्ष सुरू झाला की अनेक प्रकारचे प्रश्न कमेंट्सद्वारे यायला लागतात. जसं की पहिला प्रश्न तर हा असतो की आम्हाला आमच्या पितरांची तिथीच माहिती नाहीये, तर मग कोणत्या दिवशी पित्र करावेत. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीचं लग्नाच्या अगोदरच निधन झालेलं असतं, अशा व्यक्तीचे पित्र कधी करावे. एखादा व्यक्ती शस्त्राच्या आघाताने निधन पावलेला असतो, अशा व्यक्तीचं नक्की कधी आपण पितृश्राद्ध करू शकतो वगैरे वगैरे. तर मग या सर्व प्रश्नांची उत्तरं देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही त्याची मदत नक्की घेऊ शकता. आता बघा, पितृपक्षाच्या काळामध्ये कोणत्याही व्यक्तीने मोहरीचे तेल, मीठ आणि झाडू या तीन विशेष वस्तू खरेदी करू नयेत. तर मग तुम्हाला तुमच्या स्वयंपाकामध्ये मोहरीचं तेल वापरण्याची सवय असेल, मीठ तर आपण प्रत्येकजणच स्वयंपाकामध्ये वापरतो आणि झाडू आपल्या घरामध्ये स्वच्छतेसाठी वापरला जातो. मग जरी आपण दिवाळीला झाडू खरेदी करत असलो तर याचा अर्थ असा नाही की प्रत्येकाच्या घरी दर दिवाळीलाच झाडू खरेदी होतो, कारण झाडू जर खराब झाला तर आपण अधेमध्ये तो कधीही घेऊ शकतो. तर मग आता तुम्हाला जर झाडू घेण्याची गरज असेल तर पितृपक्ष सुरू होण्याच्या अगोदरच तुम्ही तो घेऊन ठेवा, नाहीतर पितृपक्षाचे जे काही पंधरा दिवस असतील त्या काळामध्ये तुम्हाला झाडू देखील खरेदी करता येणार नाहीये. आता याची कारणं मी तुम्हाला सांगते, कारण आपण तशीच माहिती दिली की कमेंट्स येतात की तुम्ही कारणासहित सांगत जा, म्हणजे आम्हाला ते समजेल आणि मग आम्ही त्यानुसार पालन करू शकू. बघा, मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते, म्हणजे थोडासा कडवट तिखट त्याला वास असतो. याचा अर्थ पितृपक्षामध्ये ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव आपल्यावर पडतो. असे केल्याने जीवनामध्ये कटकटी होऊ शकतात अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला या पितृपक्षाच्या प पंधरवड्यामध्ये, या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये मोहरीचं तेल अजिबात खरेदी करायचं नाहीये. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षामध्ये झाडू खरेदी केल्यामुळे धनहानी होऊ शकते, त्यामुळे आपल्याला झाडू देखील खरेदी करायचा नाहीये. एकतर तुम्ही पितृपक्ष सुरू होण्याच्या अगोदरच तुमच्या घरी झाडू विकत आणा जर गरज असेल तर, आणि किंवा मग तुम्हाला असं वाटत असेल की झाडू तर खराब झाला आहे पण पितृपक्ष लागलाय, तर मग तेवढे दिवस तुम्ही ॲडजस्ट करून घ्या आणि पितृपक्ष संपला की त्यानंतर तुम्ही झाडू नक्कीच खरेदी करू शकतात. तसेच मीठ हे सुद्धा लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभप्रसंगी देखील खरेदी करण्याची पद्धत आहे, म्हणून पितृपक्षाच्या काळामध्ये ते खरेदी करू नये. वाटल्यास आधीच तुम्ही जास्तीचे मीठ तुमच्या घरामध्ये आणून ठेवू शकता. आणि तसंही म्हटलं जातं की आपल्या घरामध्ये मीठ असेल, तांदूळ असेल किंवा साखर आणि जे काही धान्य असतात ते कधीच संपू देऊ नये. त्यामुळे आपण थोडीफार जास्तीची खरेदी त्यांची नक्कीच करून ठेवावी किंवा साठवणूक करून ठेवावी. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट ही की पितृपक्षामध्ये पितरांना नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर तुम्हाला जर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी विकत घ्यायचे असेल तर त्यावर कोणतेही बंधन नाही. फक्त आपल्या घरामध्ये आपल्या स्वतःला खाण्यासाठी, आपल्या घरातल्या स्वयंपाकासाठी आपल्याला या गोष्टी घ्यायच्या असतील, मीठ म्हणा, तेल म्हणा, तर आपण त्या घ्यायच्या नाही आहेत आणि झाडूसुद्धा आपल्याला या पंधरवड्यामध्ये विकत घ्यायचाच नाही आहे. दानासाठी मात्र आपण मीठ आणि तेल नक्कीच विकत घेऊ शकतो, कारण पितृपक्षामध्ये दानधर्म करण्याला सुद्धा विशेष महत्त्व असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी अन्नपदार्थ दान करण्याची पद्धत आहे. तर त्यामध्ये तेलाचं दान केलं जातं, मिठाचं दान केलं जातं किंवा आपला जो शिधा असतो, पीठ वगैरे, गूळ, तर मग याचंही दान होत असतं. त्याला मात्र कोणतंही बंधन नाहीये. पितृपक्ष काळामध्ये दारावर आलेल्या कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नये. पित्र कोणत्याही रूपामध्ये दारावर येऊ शकतात, म्हणून प्रत्येक जीवाचा आदर करावा. या काळामध्ये शिळं अन्न अजिबात खाऊ नये. या व्यतिरिक्त चणे, मसूर, त्याचबरोबर साग म्हणजे काही पालेभाज्या, जसं की आता मेथी तर पितृपक्षाच्या जेवणामध्ये समाविष्ट होते, पण बाकी ज्या इतर पालेभाज्या आहेत त्या तुम्ही खायच्या नाही आहेत. आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे तसंही पालेभाज्या कमी खाव्यात असाच सल्ला दिला जातो, कारण या काळामध्ये कीटक, किडे हे जास्त प्रमाणामध्ये त्या पालेभाज्यांवर पाहायला मिळतात. त्याचबरोबर सातू, जिरं, मुळा, काळं मीठ, काकडी, दुधी भोपळा खाणंसुद्धा टाळायचं आहे. बाकी जो लाल भोपळा असतो, ज्याला आपल्या ग्रामीण भागामध्ये चक्की, डांगर असंही म्हटलं जातं, तुमच्याकडे अजून काही वेगळं नाव असेल, काशीफळ, गंगाफळ, तर त्याची भाजी असतेच बघा पितरांच्या जेवणामध्ये, नैवेद्यामध्ये. तर तो भोपळा म्हणजे तो लाल भोपळा ज्याला आपण चक्की, डांगर, काशीफळ, गंगाफळ या नावाने ओळखतो, तर ते तुम्ही खाऊ शकता. फक्त आपला जो पांढरा दुधी भोपळा असतो तो मात्र आपल्याला पितृपक्षामध्ये खायचा नाहीये. बघा, आता तुमच्यापैकी काही जण असे बोलू शकतात की आम्ही बाहेर राहतो नोकरीच्या निमित्ताने किंवा व्यवसायाच्या निमित्ताने, कोणी म्हणेल आम्ही शिक्षणाच्या निमित्ताने हॉस्टेलवर राहतो, तर मग अशा स्थितीमध्ये आम्ही स्वतः काही जेवण बनवत नाही. आम्ही जिथे मेस लावलेली आहे, जिथे आमचा डबा लावलेला आहे, तिथून आम्हाला डब्यामध्ये जे काही येतं तेच आम्ही खात असतो. तर मग अशा वेळेस मात्र तुम्ही कोणत्याही प्रकारची बंधनं पाळू नका. तुम्हाला जे काही अन्नपदार्थ किंवा जे काही जेवण तुमच्या टिफिनमध्ये येत असेल तेच तुम्ही अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणून समजून ग्रहण करायचं आहे.
बाकी कोणतंही आध्यात्मिक कार्य तसेच दैवी उपाय करणे, तोडगे करणे याला कोणताही प्रतिबंध या पितृपक्षामध्ये नाहीये. उलट पितृपक्षामध्ये पितरांसाठी काही ज्योतिषीय आध्यात्मिक उपाय, तोडगे ग्रहानुसार उपासना केल्यास त्याचा जास्त लाभ पित्र तसेच आपल्याला सुद्धा होतो. यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होते. कुटुंबावर काही बाधा असेल, करणी असेल किंवा अन्य काही संकट विघ्न येणार असतील तर त्यासुद्धा नष्ट होतात. कारण काही वेळा जातकाची ग्रहदशा हीच पित्र यांची परलौकिक स्थिती दर्शवत असते. तर मग या गोष्टी तुम्ही नक्कीच करू शकता, त्यासाठी कोणत्याही प्रकारची बंधनं नाहीये. या काळामध्ये जर श्राद्ध करायचं असेल तर स्वतःच्या घरात किंवा तीर्थक्षेत्री तुम्ही श्राद्ध करू शकता, परंतु दुसऱ्याच्या घरी श्राद्ध करणं योग्य नाही. म्हणजे बघा, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आम्हाला आमच्या घरी श्राद्ध करणं शक्य होत नाहीये, एवढं सगळं पितरांचं जेवण बनवा, त्यानंतर आपल्या घरी चार चौघांना बोलवा, आणि काही जणांच्या घरी या गोष्टी मान्य मान्यच केल्या जात नाहीये की आता ते लोक गेलेले आहेत, त्यांच्या नावाने करून काय उपयोग, जोपर्यंत ते होते तोपर्यंतच आपण त्यांचं सगळं काही व्यवस्थित करायला हवं होतं किंवा जे काही केलं आहे तेच. गेल्यानंतर माणूस खरंच कुठे जातो याचा काही थांगपत्ता नाहीये. म्हणूनच असं म्हटलं जातं, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. त्यामुळे मग तुम्हाला जर असं वाटत असेल तर मग तुम्ही काय करायचं, बाहेर जाऊन म्हणजे ज्या दिवशी तुमच्या पितरांची ती तिथी असेल त्या तिथीला जाऊन तुम्ही गोरगरिबांना अन्नदान करू शकता. त्याचबरोबर काही ठराविक तीर्थक्षेत्री जाऊन तिथे तुम्हाला काही देणगी वगैरे त्यांच्या नावाने किंवा त्यांच्या स्मरणार्थ द्यायची असेल तर तसंही तुम्ही करू शकता. पण मग श्राद्धाच्या तिथीच्या दिवशी तुम्ही काहीच न करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे जरी तुम्हाला घरी नैवेद्य, स्वयंपाक, परत लोकांना बोलवणं वगैरे शक्य नसेल तर तुम्ही या गोष्टी नक्कीच कराव्या. म्हणजे श्राद्ध हे आपल्या घरीच स्वयंपाक वगैरे करून किंवा कावळ्याला, गाईला नैवेद्य दाखवून किंवा त्यांच्या फोटोपुढे नैवेद्य ठेवून अशाच पद्धतीने केलं जातं असं नाही. श्राद्धाचे अनेक प्रकार आहेत, जसं की आपण ते गुरुजींकडून करून घेऊ शकतो, लोकांना अन्नदान करून त्या पद्धतीने करू शकतो, एखाद्या ट्रस्टला वगैरे देणगी देण्याच्या स्वरूपात देखील करू शकतो. असे बरेच प्रकार आहेत. त्यामुळे मग यातला तुम्हाला जो शक्य होईल तो तुम्ही करा. पण माझ्या मते बरेच जण यालाच पसंती देतील की आपण आपल्या स्वतःच्या घरी पितरांच्या नावाने नैवेद्य बनवू, त्यांचं पान दाखवू, त्यानंतर आपण सुद्धा भोजन करू. तरी पण काही लोक काही ठराविक म्हणजे प्रत्येकाचे आता विचार वेगवेगळे असतात, त्यामुळे ज्यांचे काही विचार यापेक्षा वेगळे असतील त्यांनी मग सांगितलेल्या पद्धतीने त्यांचं श्राद्धकर्म केलं तरीही चालेल. बघा, पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला झाडं कापायची नाहीये, झाडं तोडायची नाहीये, यामुळे पितृ नाराज होऊ शकतात. या काळामध्ये दक्षिण दिशेला दिव्याचे मुख करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, कारण पितृ दक्षिण दिशेला वास्तव्य करतात. तर मग तुम्हाला पितृपक्षाच्या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये दररोज शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं, फक्त ज्या दिवशी तुमच्या पितरांची तिथी असेल, ज्या दिवशी तुम्ही तुमच्या घरी पितरांच्या नावाने श्राद्ध करतात, तर मग त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे. त्यामध्ये जमलं तर मोहरीचं तेल टाका, नसेल मोहरीचं तेल तर गोडे तेलाचा तुम्ही एक सिंगल वातीचा दिवा, ज्याची दिशा जी आहे दक्षिण दिशेला आली पाहिजे अशा पद्धतीने करून तो दिवा लावू शकता. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला जर पिठाचा दिवा करणं जमलं, अळणी पिठाचा, ग गव्हाचं पीठ ज्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, हवं तर तुम्ही हळद टाकू शकता किंवा हळद नाही टाकली तर फक्त अळणी तो कणकेचा दिवा बनवायचा आणि तो पितरांच्या नावाने दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा. जर कणकेचा दिवा लावणं शक्य नसेल तर मग तुम्ही मातीची पंती लावू शकता, बाकी इतर दिवे वापरण्याची गरज नाही. या दोन दिव्यांना पितृकार्यासाठी जास्त महत्त्व दिलं जातं, एकतर पिठाचा किंवा कणकेचा दिवा. तर या गोष्टी तुम्ही नक्की करा. दुसरी गोष्ट ही की जोपर्यंत पितृपक्ष आहे तोपर्यंत दररोज अंगणामध्ये थोडे का होईना तांदूळ असतील, म्हणजे तांदळाच्या कण्या असतील किंवा अगदी असं आपलं पोकळ वगैरे धान्य असतं, बारीक धान्य असतं बघा, आपण पाखडल्यानंतर ते फेकून देतो, पण असं धान्य तुम्ही साठवून ठेवत असाल तर आवर्जून पितृपक्षामध्ये तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या गच्चीवर, बाल्कनीमध्ये ठेवत जा, जेणेकरून पक्षी येतील आणि ते खात जातील. अजून तुम्ही उपाय हा करू शकता की आपलं जे पीठ असतं, भले ते तांदळाचं असेल, गव्हाचं असेल, ज्वारीचं असेल, बाजरीचं असेल, जे पीठ आपल्या घरामध्ये उपलब्ध असेल तर आपण ते थोडंसं का होईना पीठ रांगोळीमध्ये मिक्स करून त्याने रांगोळी काढत जायची आहे. किंवा मग जिथे तुम्हाला दिसतं की मुंग्या वगैरे निघतात तिथे तुम्ही ते थोडंसं पीठ असं टाकायचं, जेणेकरून पितरांना आपण ते अन्नदान केलेलं आहे, पितरांच्या नावाने ते अन्नदान केलेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. तर नक्की तुम्ही या गोष्टी करा. भरणी श्राद्धाविषयी अनेक जणांना संभ्रम आहे, तर आता इथे काय सांगितलेलं आहे बघा. भरणी श्राद्ध म्हणजे पितृपक्षामध्ये भरणी नक्षत्रावर केले जाणारे श्राद्ध. ज्या व्यक्तीचा मृत्यू भरणी नक्षत्रावर झाला असेल किंवा ज्या व्यक्तीचे वर्षश्राद्ध म्हणजेच मृत्यूच्या पहिल्या वर्षातील श्राद्ध अजून झाले नसेल अशा व्यक्तीसाठी हे श्राद्ध केले जाते. या श्राद्धाला महाभरणी श्राद्ध असेही म्हणतात. भरणी श्राद्ध पितृपक्षामध्ये चतुर्थी किंवा पंचमी तिथीला भरणी नक्षत्र असताना करतात. यंदा आपल्याला ते पंचमी तिथीला करायचं आहे. तर बघा इथे यांनी अशा पद्धतीचं मत मांडलेलं आहे ज्याच्यातून मी तुम्हाला ही माहिती सांगत आहे. तर त्यांनी असं सांगितलं की एखाद्या व्यक्तीचं अजून पहिलं वर्ष श्राद्धसुद्धा झालेलं नसेल तरी पण आपण त्याची भरणी करू शकतो, म्हणजे भरणी नक्षत्रावर आपण त्यांच्या नावाने पान ठेवू शकतो. तर मग याच्याबाबत दुसरा एक समज असा आहे किंवा मग धार्मिक दृष्टीने तेच योग्य समजलं जातं की एक वर्ष होईपर्यंत त्या व्यक्तीच्या आत्म्याला एक मोक्ष मिळालेला नसतो किंवा गती मिळालेली नसते, तो आत्मा खालीच भटकत असतो. त्यामुळे पहिलं वर्ष श्राद्ध झाल्यावर दुसऱ्या वर्षी आपण जेव्हा त्या व्यक्तीचे पित्र करू म्हणजे पितृश्राद्ध घालू तर ते पहिल्यांदा भरणी नक्षत्रावर करावे आणि नंतर मग त्याच्या दुसऱ्या वर्षापासून म्हणजे त्याच्या एकदा की भरणी नक्षत्रावर पितृश्राद्ध करून झालं की त्याच्या पुढील वर्षापासून ती व्यक्ती ज्या तिथीला मरण पावली होती त्याच तिथीला आपण त्याचे पित्र करावे. आता या बाबतीत तुम्ही संभ्रमित होऊ नका. यासाठी तुम्ही एक सोपा उपाय हा करू शकता. तुमच्या जवळपासच्या गुरुजींना म्हणजेच ब्राह्मणांना या बाबतीत विचारून घ्या, ते काय सल्ला देतात त्यानुसारच तुम्ही मग भरणी श्राद्ध त्याप्रमाणे करू शकतात. भरणी श्राद्धाचा विधीसुद्धा इतर श्राद्धांप्रमाणेच असतो, परंतु यामध्ये भरणी नक्षत्राला विशेष महत्त्व दिले जाते. भरणी श्राद्ध केल्याने काशी किंवा गया येथे श्राद्ध केल्याचे पुण्य मिळते असे मानले जाते. काही शास्त्रांनुसार वर्षश्राद्धाच्या आत भरणी श्राद्ध न केल्यास आत्मा प्रेतात्म्यात अडकून पडतो असे मानले जाते. उदाहरणार्थ समजा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षात भरणी नक्षत्रावर झाला आणि त्याचे वर्षश्राद्ध अजून झाले झाले नसेल तर पितृपक्षामध्ये चतुर्थी किंवा पंचमी तिथीला भरणी नक्षत्र असताना भरणी श्राद्ध केले जाते. यावेळी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचमी महालय भरणी श्राद्ध आहे. या दिवशी भाद्रपद कृष्ण चतुर्थी आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर भरणी नक्षत्र चालू होते. ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असेल. मात्र पंचमी तिथी ही बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आहे. म्हणून अकरा सप्टेंबर रोजी तुम्हाला भरणी श्राद्ध उरकून घ्यायचं आहे. भरणी नक्षत्राचे स्वामी शुक्र असून यमराज आद्य पितर आहे. हे भरणी नक्षत्राचे दैवत मानले जातात. भरणी नक्षत्र यांची दानवस्तू सफेद कपडे आहे. या नक्षत्रावर सफेद कपडा एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही नक्कीच दान करू शकता. त्याने दानकार्य पण पूर्ण होईल आणि हे सत्तावीस नक्षत्रांमधले दुसरे नक्षत्र आहे. या श्राद्धाचे खूप जास्त महत्त्व आहे. खास करून ज्यांनी आयुष्यामध्ये कधीही तीर्थयात्रा केली नाही किंवा कोणत्याही धार्मिक स्थळाची पूजा केली नाही त्यांच्या मृत्यूनंतर हे श्राद्ध करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. भरणी श्राद्ध केल्यामुळे मृताच्या आत्म्याला काशी तीर्थयात्रा केल्याचे पुण्य लाभते. श्राद्धाचे पदार्थ शक्यतो कुत्रा, कोंबडा, डुक्कर आणि अपवित्र व्यक्तींच्या नजरेपासून वाचवावे. याच्या उलट काही ठिकाणी अशीही मान्यता आहे की श्राद्धाचे पदार्थ आपण कुत्रा, कावळा किंवा गाय यापैकी कोणत्याही प्राण्याला दिले तरी पण चालतात. त्यानुसार मग तुमच्याकडे जशी मान्यता असेल तसं तुम्ही करू शकता. मात्र इतर जे प्राणी मी तुम्हाला सांगितले किंवा पक्षी सांगितले, कोंबडा, डुक्कर आणि अपवित्र व्यक्ती यांच्या नजरेपासून आपल्याला श्राद्धाचे पदार्थ वाचवायचे आहे. श्राद्धाचे दान योग्य ठिकाणी व योग्य व्यक्तीला न दिल्यास, पारंपरिक पद्धत न पाळल्यास, योग्य दक्षिणा न दिल्यास श्राद्धाचे फळ मिळत नाही. त्यामुळे जे श्रद्धेने केले जाते त्यालाच श्राद्ध असे म्हणतात. त्यावर दुष्ट प्राण्याची नजर पडली तर ते फळ असुर ग्रहण करतात असे म्हटले जाते. त्यामुळे या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि श्राद्धाचा जो काही दक्षिणाविधी असतो किंवा ज्या काही पारंपरिक पद्धती असतात त्यासुद्धा आपण जरूर पाळल्या पाहिजे. याच प्रकारच्या श्राद्धाचा अधिकारी वामनाने बळीराजाला बनवले. तसेच राम जेव्हा सीतेसह रावणाचा संहार करून परत आले त्यावेळेस सीतेने सांगितले की त्रिजटा आपली भक्ती करते, तेव्हा रामाने त्या राक्षसीला असा वर दिला, ज्या श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये चांगली सामग्री, योग्य विद्या व पात्र नाही, सर्व योग्य असतानाही श्राद्ध जो करत नसेल व जो दक्षिणा देत नाही त्यांचे फळ मी तुला देतो. त्याचप्रमाणे शंकराने वासुकी नागाच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्याला असा वर दिला, नागराज, ज्या माणसाने श्राद्ध करण्यापूर्वी देवाचे नाव घेतले नाही, योग्य दक्षिणा दिली नाही, देवाब्राह्मणांच्या साक्षीने उच्चारलेल्या गोष्टी पाळल्या नाहीत, श्राद्ध विधी केला नाही, अशा श्राद्ध व यज्ञाचे फळ मी तुला देतो. आता बघा, एखादा व्यक्ती खरंच श्राद्धाचा विधी करण्यास असमर्थ असेल की त्याला शक्यच नाहीये श्राद्धाचा विधी करणं, तर अशा व्यक्तीने काय करायचं? पितृपक्षातील कोणत्याही एका तिथीला किंवा मग तुमची पितरांची तिथी जी असेल, ज्या तिथीला तुमच्या घरचे ते व्यक्ती वारलेले असतील त्या तिथीला किंवा मग सर्व पितृ अमावस्येला तुम्ही काय करायचं, दक्षिण दिशेला तुमचं तोंड करायचं. तुमच्या हातामध्ये तुम्हाला एक मूठभर काळे तीळ आणि पाणी घेऊन ते दोन्ही हात जोडून ठेवायचे आहेत आणि हळूहळू ते पाणी तुम्हाला खाली सोडायचं आहे. काळे तीळ मिश्रित पाणी तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून खाली सोडायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पूर्व दिशेला तोंड करून सूर्यदेवांना पाणी अर्पण करत असतो त्याच पद्धतीने आपल्या हाताच्या ओंजळीमध्ये काळे तीळ आणि पाणी हे एकत्रित करून आपल्याला दक्षिण दिशेला वाहायचं असतं आणि त्यावेळेस आपण सतत आपल्या पितरांचं स्मरण करत राहायचं आहे. माझ्याजवळ श्राद्धासाठी लागणारे साहित्य नाही म्हणून मी माझ्या पितरांना नमस्कार करतो, ते माझ्या भक्तीने तृप्ती मिळवतील. मी आपले हात आकाशाकडे केले आहेत. यामुळे बहुधा खाका वर करणे हा वाक्प्रचार निघाला असावा. तर तुम्हाला अशा पद्धतीने म्हणायचं आहे की माझ्याजवळ श्राद्धासाठी लागणारं साहित्य नाही आहे आणि मी माझ्या पितरांना नमस्कार करतो. माझी ही जी काही छोटी मोठी सेवा आहे किंवा ही जी काही भक्ती मी त्यांच्या नावाने केली आहे फक्त तर्पण करण्याची, तर त्याने सुद्धा ते तृप्त होतील. अशा पद्धतीने तुम्हाला करता येईल. बघा, यम हा पिता, पितरांचा राजा, पहिला मर्त्य आहे असे मानले जाते. त्याचे वाहन रेडा किंवा काळी म्हैस असून ते यमलोकामध्ये राहतात. कावळा आणि कबूतर हे यमराजाचे दूत आहेत. चार डोळे असलेले दोन कुत्रे यमलोकाच्या प्रवेशद्वाराचे रक्षण करतात. याचा प्रतिनिधी अग्नी आहे, कारण तो सर्व भक्षक आहे. यमगायत्री मंत्र असा आहे, ओम सूर्यपुत्राय विद्महे महाकालाय धीमहि तन्नो यमः प्रचोदयात. आपल्या भारतीय संस्कृती कोशामध्ये यम आणि यमदूताचे वर्णन तसेच त्याची माहिती देखील दिलेली आहे.
यम हा विवस्वानाचा पुत्र आणि सरन्यू ही त्याची आई व यमी ही त्याची जुळी बहीण आहे. यम हा साक्षात मृत्यू असून यमाचे सामर्थ्य तसेच कार्य सांगणाऱ्या अनेक ऋचा ऋग्वेदामध्ये आहेत. तर श्लोक जो आहे तो पूर्णपणे संस्कृत भाषेत आहे, उच्चार चुकतील त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट त्या श्लोकाचा मराठी अर्थ सांगते. तर तो जो श्लोक आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा पहिल्या कमेंटमध्ये देते, पण त्याचा मराठी अर्थ मी तुम्हाला इथे समजावून सांगते. त्या श्लोकाचा मराठी अर्थ असा होतो, सर्वात प्रमुख जो यम त्यालाच आमचा गगनमार्ग माहिती आहे. ज्या ठिकाणी आमचे पूर्वज परलोकी गेले, ज्या मार्गानुसार ते उत्पन्न झाले आणि त्यांनी जे मार्ग अनुसरले ती आमची जागा कुणीही हिरावून घेऊ शकणार नाही. भरमौरचे यम मंदिर हिमाचलच्या चंबा जिल्ह्यात भरमौर नावाने स्थित आहे, जे एका जुन्या वाड्याप्रमाणे आहे आणि असे मानले जाते की या मंदिरामध्ये चार अदृश्य द्वार आहे, जे स्वर्ण, रजत, तांबे आणि लोखंडानी बनलेले आहे. यमदूत मृत आत्म्याला कर्मानुसार त्याच मार्गाने स्वर्ग किंवा नरकात घेऊन जातात. गरुड पुराणात सुद्धा यमराजाच्या दरबारातील चार दिशांच्या या चार दारांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. या काळामध्ये शक्यतो पूर्ण ब्रह्मचर्य पालन करावे. हा नियम पती पत्नी दोघांनाही लागू होतो आणि हा नियम फक्त मी तुम्हाला सांगत आहे, बाकी निर्णय घेणं तुमच्या स्वाधीन आहे. नेहमी शुचिर्भूत राहावे. पितृपक्षाच्या काळामध्ये शक्यतो बाहेरचे अन्न टाळावे. ज्यांना बाहेरचे अन्न घेण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही त्यांच्याबद्दल मात्र ही सूचना नाही. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्षाचे जे काही महत्त्वाचे नियम आहे ते सांगितले. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.